गावठी पिस्तूल अग्निशस्त्र बाळगणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेनं केले जेरबंद. डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी स्थानिक गुन्हे शाखा जळगाव येथील पथकास जळगाव जिल्ह्यात अनेक इसम हे दहशत माजवण्याच्या उद्देशानं अवैध अग्निशस्त्र वापरत आहेत, सदरबाबत गोपनीय माहिती काढून अशा लोकांवर पुढील योग्य ती कारवाई करा असे आदेश दिले. यावरून राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांना गोपनीयरित्या दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चरणसिंग चव्हाण व पंकज चव्हाण हे काळ्या लाल रंगाचे पल्सर मोटरसायकल क्रमांक MP 68 ZC 3357 Varangaon शहरातील फुलगाव ब्रिजच्या खाली गावठी कट्ट्यासह दहशत माजवण्याच्या उद्देशाने येणार आहेत. त्याप्रमाणे गणेशोत्सव सण लक्षात घेऊन राहुल गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखा यांनी एक पथक तयार करून पथकास हकीकत सांगून तात्काळ घटने ठिकाणी पोहोचण्यास सांगून वरील मोटरसायकल क्रमांक व त्यावरील चालक यांना सापळा रचून कारवाई करा असं सांगितलं. त्यावरून मिळालेल्या बातमीची खात्री केली असता वरील क्रमांकाची काळ्या लाल रंगाची पल्सर मोटरसायकल क्रमांक MP 68 ZC 3357 ही त्यावर दोन संशयित इसम यास ताब्यात घेऊन त्याचं नावगाव विचारत असता त्यांनी त्याचं नाव चरणसिंग उका चव्हाण, वय 36, राहणार चौडी, जिल्हा बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश, पंकज रतनसिंग चव्हाण, वय 25, राहणार मोरझिरा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव असं सांगितलं. त्याच्या अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी बनावटीचं पिस्तूल, एक दोन जिवंत काडतुसं, तसेच वरील क्रमांकाची काळ्या लाल रंगाची पल्सर मोटरसायकल व दोन मोबाईल असा अंदाजे 1,29,000 रुपये किमतींचा मुद्देमाल विनापास परवाना बेकायदेशीरपणे दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध वरणगाव पोलीस स्टेशनला CCTNS number 194/2025, arm act 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय डॉक्टर श्री महेश रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्री अशोक नकाते, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव, श्री राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक श्री सोपान गोरे, पोलीस हवालदार यशवंत टहाकळे, प्रेमचंद सपकाळे, प्रीतम पाटील, श्रीकृष्ण देशमुख, बबन पाटील, रवींद्र चौधरी, सचिन घुगे, चापो भरत पाटील, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज तायडे, मुक्ताईनगर, वरणगाव.